तीस तारखेला आपल्या उदगीरमध्ये त्यांचा नियोजित दौरा आहे. त्यानिमित्त आज हावगी स्वामी महाविद्यालयामध्ये शॉर्ट नोटीसमध्ये आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले ज्येष्ठ मार्गदर्शक, या संस्थेचे कोषाध्यक्ष आदरणीय शंकरप्पा हरकरे साहेब, उपस्थित माजी आमदार आदरणीय गोविंदनाना केंद्रे साहेब, आदरणीय बसवराज पाटील कौळखेडकर साहेब, या संस्थेचे सचिव आमचे स्नेहमित्र आदरणीय उमेश पाटील देवणीकर साहेब, संस्थेचे सदस्य माझे मित्र प्रभुराज कटिकरे साहेब, संस्थेचे दुसरे सदस्य गिरीश पाटील कौळखेडकर साहेब, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष सुधीर भोसले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सय्यद जानी मियाजी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माझे मित्र मनोज पुदाले साहेब, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य शामभाऊ ढावळे साहेब, माझे स्नेहमित्र राजकुमार हरकरे साहेब, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष, एक विजन असणारे ज्ञानी लोक आहात, ज्ञान देणारे गुरुदेव आहात. आणि आपण आपला एकच उद्देश आला की ज्यावेळेस सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर जिल्हा उस्मानाबादहून लातूर जिल्हा झाला, त्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण असताना लातूरच्या ही अगोदर हा उदगीर जिल्हा पाय जिल्हा पाहिजे ही आपल्या सगळ्यांची मागणी होती आणि आपला हक्क होता. पण योगायोगानं लातूरचं नेतृत्व खंबीर होतं, पाटील साहेब होते, निलंगेकर साहेब होते, विलासराव देशमुख साहेब होते आणि ते लातूर जिल्हा त्या ठिकाणी झाला. पण गिरीश भाऊ आपली मागणी त्या अगोदरची आहे आणि आता त्या कुठेतरी आपण त्या मागणीला आपण त्याला पुढे नेलं पाहिजे, त्याला दिशा दिली पाहिजे. आणि त्याकरता आज तुम्ही पाहताय उघड्या डोळ्यानं गेली पाच वर्ष आपण आपल्या मतदारसंघामध्ये चार साडेचार हजार कोटी रुपये आणून आपण मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जे जिल्ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते सर्व इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम या पाच वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे सर्व करण्याचं कारण आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये आपण जिल्हा हा उदगीर जिल्हा झाला पाहिजे असा आपण ठराव घेतला.
ते ठरावाचं निमित्त झालं आणि पूर्ण देशभर त्याची चर्चा त्या ठिकाणची झाली. आता मॅडम सुद्धा आल्यानंतर, तो कार्यक्रम झाल्यानंतर तिथं सुद्धा जिल्हा होण्याकरता माझ्या भाषणातून मी सुतोवाच करेन. मॅडमच्या लक्षात येईल, राज्याच्या मुख्यमंत्र्याचं त्याच्याकरता लक्ष वेधलं जाईल, दोन कर्तबगार मुख्य उपमुख्यमंत्र्याचं लक्ष वेधलं जाईल आणि अन्य चर्चा त्या ठिकाणी होतील. आणि आम्ही त्यांना सांगू की आता आम्ही जिल्हा होण्याकरता आम्ही पात्र झालेलो आहोत. पहिलं पाऊल आणण्याच्या भाषेत जर टाकायचं असेल, जसं आपण बसमध्ये जागा पकडण्याकरता किंवा राखून ठेवण्याकरता हातरुमाल किंवा रिझर्वेशन करतो, त्याच पद्धतीनं आता आपण उदगीर जिल्हा निर्मितीकरता आपण रिझर्वेशन करून ठेवलंय. एकतर इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, दळणवळण सगळं व्यवस्थित केलं, आरोग्याची सुविधा चांगली केली, ऊर्जेच्या बाबतीमध्ये आता आपण पुढे गेलोय, सगळं काही तयार केलेलं आहे. आणि आता आपण एम एच ट्वेंटी फोर नसून आता आपण एम एच किती आहोत? माझ्या शिक्षक भगिनीला विचारतो, माहित नाही. बघा गिरीश भाऊ, हे आपण सांगितलं पाहिजे. लोहारीताई, तुम्हाला तर माहित आहे का? आता आपण एम एच ट्वेंटी फोर आहोत का? आपल्या गाडीचा नंबर आपण एम एच पंचावन्न. आता ए आर टी ओचं ऑफिस सुद्धा आपल्या उदगीरला मी मंजूर केलं आणि आता आपण एम एच ट्वेंटी फोर नाहोत, आता आपण एम एच पंचावन्न आहोत. म्हणजे हातरुमाल टाकून आपण ठेवला. जिथं जिथं जिल्हा असतो तिथं तिथं त्याला नंबर प्लेट असते. बीड म्हणलं M H twenty three, Latur म्हणलं M H twenty Beed, sorry बीडचा चौवेचाळीस, हा नांदेड म्हणलं ट्वेंटी सिक्स. तसं आता उदगीर हे पंचावन्न नंबर आपण हातरुमाल टाकून ठेवला, रिझर्वेशन केलं. म्हणून आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सगळ्या शक्तीची गरज आहे. आणि म्हणून असे कार्यक्रम भव्य दिव्य त्या ठिकाणी झाले पाहिजे. नेतृत्वालाही वाटलं पाहिजे हे सगळे लोक एक संघ आहे, एक संघपणे त्या नेतृत्वाला जपण्याचं काम ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करीत असती. आणि म्हणून ह्या कार्यक्रमाला आपण त्या कार्यक्रमासाठी भव्य दिव्य होण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. आणि मी जाणीवपूर्वक स्वतःहून तुम्हाला निमंत्रण द्यायला या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि तिथं आल्यानंतर प्रचंड मोठी गर्दी होणार आहे, म्हणून लवकर गेलो लवकर जागा भेटेल, उशिरा गेलो अडचण होईल. आणि राष्ट्रपतीचा प्रोटोकॉल हा खूप मोठा असतो. मी मी म्हणणाऱ्याला खाली बसावं लागतं. स्टेजवर सुद्धा डायस प्लॅन त्यांचा फार लिमिटेड असतो, पुढे सुद्धा काही अंतरावर त्या ठिकाणी बसावं लागतं. आणि म्हणून लवकर कुणी जातील, जागा पकडतील, त्यांना त्या ठिकाणी जागा भेटेल. आणि आपण कॅपॅसिटी सुद्धा जवळजवळ वीस एक हजार बसण्याची कॅपॅसिटीचा मंडप, वॉटरप्रूफ मंडप, जर्मन अँकरचा मंडप आपण त्या ठिकाणी टाकलेला आहे. पण आपण लवकर गेला तर जागा मिळेल, नाही लवकर गेला तर जागा सुद्धा त्या ठिकाणी मिळणार नाही. नंतर मग पुन्हा मंत्री महोदय आले, आम्हाला निमंत्रण दिले आणि आम्हाला जागाही बसण्याची.